नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मुरबाड शहर काल परवाचं छोटंसं खेडं आता नावारूपाला येऊन एक आपली अस्तित्व त्यांनी शहराने निर्माण केले. या शहरामध्ये अनेक समाजपुरुष असतील, अनेक समाजसेवक असतील, यांचं योगदान जे आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज आपण एका अशाच व्यक्तीसोबत दिलखुलास गप्पा करणार आहोत. खरं तर त्यांचं योगदान या शहरासाठी, या तालुक्यासाठी, ठाणे जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं आहे. असे सर्वांचे लाडके सुभाष पवार सर आपल्यासोबत असणार आहेत. सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, मुरबाड तालुक्याचा जेव्हा उल्लेख केला जातो, पहिली प्रतिक्रिया काय असते मुरबाड तालुक्याबद्दलची?
नमस्कार. मुरबाड हा तसा ग्रामीण भाग आहे आणि भौगोलिक परिसरसुद्धा फार मोठा आहे आणि मुरबाड तालुक्यामध्ये अनेक ऐतिहासिक, पारमार्थिक कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत असतात.
नक्कीच, जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुका या देशामध्ये पार झाल्या, त्यामध्ये भिवंडी लोकसभा अतिशय महत्त्वपूर्ण अशी मानली जाते होती. सर्वांना अशी खात्री होती की लोकसभेमध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जे आहे ती कपिल पाटील निवडून येतील, परंतु दुर्दैवाने असं झालं नाही. बाळ्यामामा म्हात्रे विजयी झाले. नेमकं पराभवाचं कारण काय वाटतं? एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहता?
नाही, मुरबाडमध्ये तर पाटील साहेबांना 32,000 मतं इकडे मिळालेलंच आहे, परंतु पक्षाविरोधी वातावरण असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्यामध्ये, किंवा आम्ही काही प्रमाणात कमी पडलो असेल, तर सगळीकडे सर्वच मतदारसंघामध्ये म्हणजे 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये जे अंदाज बांधले होते त्यापेक्षा त्या ठिकाणी झालं. आज मुरबाड मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला अपेक्षा होती का त्यांना कमीत कमी 70,000चं मताधिक्य त्या ठिकाणी मिळेल, तर तिथे सुद्धा आपण मुरबाड टोटली मतदारसंघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी कमी पडलेला आहे.
नक्कीच. काहीच महिन्यांमध्ये आता विधानसभेचं वादळ वाहणार आहे. त्यामध्येच आपण पाहिलं तर मुरबाड विधानसभा ही गेल्या अनेक वर्षांपासून आमदार किसन कथोरे यांच्याकडे आहे. एकंदरीत काय पाहता मुरबाड विधानसभेच्या निवडणुकांबद्दल? काय सध्याचं वातावरण आहे, राजकीय परिस्थिती कशी नेमकी?
मुरबाड मतदारसंघामध्ये भाजपचे किसन कथोरे साहेब हे 3 वेळा या ठिकाणी निवडून आलेले आहेत. 2009ला माझे वडील हे अपक्ष त्या ठिकाणी उभे होते. वामन शेठ म्हात्रे मला वाटते मनसेकडून उभे होते आणि कथोरे साहेबांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाल्यानंतर एक 4,500 मतांनी आमचा त्यावेळेस पराभव झाला. पुढे 2014ला पुनश्च आम्ही राष्ट्रवादीकडून, कतोरे साहेब भाजपामध्ये गेले आणि वामन शेठ शिवसेनेकडून लढले, तेव्हाही लढत झाली. तेव्हा वामन शेठ म्हात्रे आणि आमच्या मताची जर बेरीज केली तर आम्ही नक्कीच 30 ते 35 हजारांनी पुढे आहोत. आजही ह्या मतदारसंघामध्ये आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं झालेली आहेत. बदलापूर शहरामध्ये वामन शेठ म्हात्रे यांच्या माध्यमातून असेल, मधल्या काळात 5 वर्षे मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो, जिल्हा परिषद असेल आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये आणि कल्याण तालुक्यामध्ये सुद्धा अनेक विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि निश्चितच इथल्या ग्रामपंचायती असतील, सहकारी संस्था असतील, आपण बाजार समितीचे तर निवडणूक पाहिलीच असेल, तर सहकारी संस्था नंतर ग्रामपंचायती यावर आपल्या शिवसेना पक्षाचंच आत्ताही वर्चस्व आहे. तिकडे पुष्पाताई पाटील अध्यक्ष होत्या, लोणेताई अध्यक्ष होत्या, त्यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये आजही शिवसेना पक्षाचीच ताकद एक नंबरला आहे.
नक्कीच. सध्या जर महाराष्ट्राची स्थिती पाहिली तर महायुतीचं सरकार सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आता मित्रपक्षांकडून म्हणजे शिवसेनेकडून देखील दावा केला, वामनदादा म्हात्रे यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की सुभाष पवार आणि वामनदादा म्हात्रे यांची मिळून जी जर आपण मतं पाहिली तर 1.5 लाखाची लीड जी आहे ती यामध्ये भेटू शकते. या स्टेटमेंटकडे कशा प्रकारे पाहता की मित्रपक्षांकडूनच एकीकडे भाजप तुमचा मित्रपक्ष आहे, परंतु आता आमदारकीसाठी वामनदादा देखील पुढे उतरतायत किंवा तुमचंही नाव आता पुढे येतंय, एकंदरीत कशा प्रकारे पाहता या सविस्तर विधानाकडे?
वामनदादा म्हात्रे आणि आम्ही चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. आमची पहिली मागणी तर हीच आहे का हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा आणि मग तो उमेदवार वामनदादा आम्ही सगळे मिळूनच आम्ही तिथं सगळी चर्चा करून इथलं मताधिक्य, इथली सगळी राजकीय परिस्थिती हे पाहता तर हा शिवसेनेचीच ताकद या ठिकाणी आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे जातोय. वामनदादा इच्छुक आहेत, मी स्वतः इच्छुक आहे किंवा अजूनही आमच्याकडे काही उमेदवार आहेत, यांच्या ज्यांना योग्य वाटेल त्या पद्धतीने आम्ही ती चर्चा त्या ठिकाणी पुढे नेऊ.
नक्कीच. पक्षाकडून जर तिकीट मिळालं तर कशा प्रकारची रणनीती असणार आहे? कारण मुरबाड तालुका जर आपण पाहिला प्रामुख्याने की मागासलेला असं मानला जात होता, परंतु आता विकास कुठेतरी होतोय, तर एकंदरीत काय जनतेला आवाहन कराल की निवडून आल्यानंतर कशा प्रकारचा विजन असणार आहे? कारण यामध्ये जर
मुरबाडचा विकास अजून काही तुम्ही म्हणताय, तुम्ही फक्त बाहेरून ऐकताय, पाहिजे तसं काही झालं नाही. अजूनही मुरबाडपासून मुरबाड शहराचा विकास झाला आहे, ठीक आहे, बाकीच्या या ठिकाणी अजूनही रस्ते काही गोष्टी अजूनही अपूर्ण त्या ठिकाणी आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं असेल आता इकडे चालू होतं, परंतु मुरबाड इकडे मुरबाड शहर असेल किंवा परिसर असेल इकडे मात्र शहराला लागले होऊन असल्यामुळे इथे झालेलं आहे. तर अजूनही बऱ्याचशा बाबी बाकी आहे.
नक्कीच. मुरबाडकर अतिशय सजग असा नागरिक आहे. इतर वेळेस आपण भाजी निवडता देखील अनेक गोष्टी पाहतो. तुमच्या मते जनतेने आमदार कसा निवडावा, आमदार निवडताना जनतेने काय गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे?
एकतर कसं आहे, सगळ्यांमध्ये प्रेमाने वागणारा आमदार पाहिजे. आजकाल सगळ्यांच्या सुखदुःखात जाणारा आमदार पाहिजे. विकास तर का त्या ठिकाणी देत असेल, विकास पण त्या ठिकाणी केलाच पाहिजे. फक्त नुसते मोठे विकास मोठे प्रकल्प होणार नाही, लहान लहान गोष्टी भरपूर आहेत. मग ती स्मशानभूमी असेल, अंगणवाडी असेल, गावातले रस्ते असतील, अनेक गोष्टी विकासाच्या आहेत. आणि विकास जेव्हा माणसांची प्रगती होईल, जनतेची जेव्हा प्रगती होईल तेव्हा खऱ्या अर्थाने विकास झाला आहे. नाही तर आजही आता हे रस्ता झाला, आम्ही म्हणतो आमचा विकास झाला, रस्ता झाला, मुरबाडचा रस्ता चौपदरीकरण होत आहे, त्याचा आम्हाला काहीच फायदा नाही.
रस्ते म्हणजे फक्त विकास नाही.
आज तिथं पूर्वी एकही माणसाला, स्थानिक माणसाला त्याच्यावर रोजगार नाही किंवा स्थानिक माणसाकडून काही तिथं मटेरियल नाही, त्याचा तर काहीच फायदा नाही स्थानिक जनतेला. फक्त रस्ता जातोय पुढे, त्याचा विकास झाला असं होत नाही. खरं म्हणजे जनतेची जेव्हा आर्थिक प्रगती होईल तेव्हा खऱ्या अर्थाने विकास, गरिबीतून जनता बाहेर आली तर मग तो विकास झाला आपण समजायचा.
जनतेला काय आवाहन कराल की कशा प्रकारे तुम्हाला किंवा तुम्ही जेव्हा उमेदवार राहाल जनतेने तुम्हालाच का निवडून दिलं पाहिजे?
आता मी हे तर मान्य करतो का बदलापूरला आम्ही नवीन आहोत, परंतु ठाणे जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष असल्या कारणानं गावागावामध्ये मी मगाशीच म्हटलं लहान लहान गोष्टी आहेत. कोणाचं घरकुल असेल, कोणाचा अंतर्गत रस्ता असेल, तिथली अंगणवाडी, शाळा, इतर ज्या काही गोष्टी आहेत यामध्ये मी माझ्या कारकिर्दीत जिथं मागेल तिकडे आपण ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज इथं फक्त पूर्वी तुम्ही कदाचित 2-3 वर्षापूर्वी ऐकलं असेल, 4 वर्षापूर्वी का स्मशानभूमी नाही आहेत. आज फक्त जिथं जागा नाही तिथंच फक्त स्मशानभूमीची अडचण आहे. बाकी सगळीकडे चांगल्या पद्धतीच्या जशा शहरात स्मशानभूमी असतात तशा स्मशानभूमी आता गावोगावी व्हायला लागलेल्या आहेत. त्याच पद्धतीने ग्रामपंचायत कार्यालय त्या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. अनेक विकास कामं जी लहान लहान लोकांना, जी लोकांच्या गरजेची आहेत, लोकांना अभिप्रेत असणारी कामं आहेत, ती आज या मुरबाड तालुक्यात, कल्याण तालुक्यात सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहेत, अंबरनाथला सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहेत.
नक्कीच. एक भूमिपुत्र म्हणून काय वाटतं की मुरबाड तालुक्याचा एक अशी कोणती गोष्ट आहे जी विकास व्हायला हवी होती पण अजूनही झाली नाही, अशी कोणती गोष्ट वाटते?
अजूनही आता खरं म्हणजे धरणं वगैरे ती व्हायला पाहिजे होती, या 15 वर्षात कुठं धरण झालेलं नाही आहे. या मुरबाड तालुक्यात शेती, कृषी आहे, शेतकरी आज अनेक प्रकारचा भाजीपाला या ठिकाणी करतायत, पण त्या पाहिजे त्या पूर्वी घोलप साहेबांच्या काळात धरणं झाली, नंतर माझे वडील आमदार होते तेव्हा पाडाळे धरण झालं, पुढे इकडे आमचं पवाळे धरण झालं, पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये मात्र धरणं काही झाली नाहीत. आता जे ऐकतो एक धरण होत आहे, परंतु त्यालाही फार खंड आहे अजून. त्यामुळे ह्या 15 वर्षात तसं काही या तालुक्यात धरण झालं आणि जी लोकांची जी गरज मुख्य होती का भाजीपाल्यासाठी शेती पूर्ण वेळ पाणी मिळालं पाहिजे, ते अजून काही झालेलं नाही.
बरोबर, नक्कीच.
इथल्या स्थानिकांचा असा आरोप आहे की रेल्वे स्टेशन अजूनही प्रस्तावित आहे, अजूनही त्याचं काम पूर्ण झालं नाही. आपल्या माहितीनुसार कशा प्रकारे का विरोध का होतो नेमका, अजूनही का पूर्ण झालं नाही?
नाही, रेल्वे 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 का railway station, Murbad railway, Murbad railway आता मागे सर्वे झाला, म्हणजे मंजुरी मिळाली असं ऐकलंय, पण प्रत्यक्षात अजून कामाला काही त्या ठिकाणी सुरुवात झालेली नाही.
हा, मुरबाड railway, Murbad railway.
नक्कीच त्याचा लोकांची सगळ्यांची अपेक्षा आहे काही रेल्वे मुरबाडला लवकरात लवकर आली पाहिजे आणि रेल्वे आल्याशिवाय मुरबाडचा अधिक विकास त्या ठिकाणी होणार नाही. कारण रेल्वे आली का बाहेरचे लोक येणार. आज आम्हीच फक्त मुरबाड शहर तुम्ही म्हणते सुद्धा, आम्ही फक्त ग्रामीण भागातले लोक आहेत ते मुरबाडला जाऊन राहतोय, बाकी मुरबाडला अजूनही बाहेरचा माणूस कोणी फारसं येत नाही आहे. त्यामुळे बाकीचे उद्योगाची वाढ त्या ठिकाणी होत नाही.
इथले स्थानिक जर आपण पाहिलं, प्रामुख्याने आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहतो. आरोग्याच्या अनेक समस्या आहेत, परंतु त्यांना उल्हासनगर असेल, कल्याण असेल किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये आरोग्यासाठी जावं लागतं. असं वाटतं की चांगलं रुग्णालय या ठिकाणी व्हायला पाहिजे, जेणेकरून अनेक नागरिकांचे प्रश्न सुटतील.
हो, नक्कीच तिथेही मोठं हॉस्पिटल होण्याची आवश्यकता आहे. आता जे ग्रामीण रुग्णालय आहे ते बऱ्यापैकी तिथं आहे. आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र जे आपण PSC म्हणतो, या मुरबाड तालुक्यात जे जे काय PSC आहे त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची सेवा त्या ठिकाणी मिळते. परंतु एक मोठं हॉस्पिटल का जे होईल जसं सिव्हिलच्या धर्तीवर तसं एक हॉस्पिटल होण्याची या मुरबाड तालुक्याला आवश्यकता आहे. कारण ग्रामीण भागातून इथून जर अंतर मोजलं तर आपण 50 ते 60 किलोमीटरवरून त्या ठिकाणी पेशंट येतोय. हे अंतर म्हणजे फार मोठं आहे आणि इथून परत कल्याण जायचं पेशंट, कारण कल्याणशिवाय काही सुविधा इथं नाही आहेत, त्यामुळे इथं एक हॉस्पिटल होण्याची नक्कीच आवश्यकता आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही नेहमीच तळागाळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत नेहमीच ऍक्टिव्ह असतात, इकडे आलेला कोणीच खाली हात जात नाही, तर नेमकी ही ऊर्जा येते कुठून, याचा फॅक्टर काय?
माझ्या वडिलांनी गेले अनेक वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. मी मधल्या काळात पदावर जरी होतो 5 वर्ष, तरी त्यांची नेहमी आम्हाला शिकवण आहे, काम कोणी घेऊन आला तर त्याला होत असेल तर त्याला शांतपणे सांगितलं पाहिजे आणि काम घेऊन आला तर त्याचं काम होण्यासारखं असेल तरच हो बोलायचं आहे. नाहीतर तो आला तुला देतो 25 लाख रुपयाचं काम, 50 लाख रुपये या रस्त्याला देतो, कोटी देतो, हे कधीच सांगितलं. त्यांनी मला आतापर्यंत हे शिकवण दिलं की जे काम आपल्यानी होत असेल त्याला आपण हो बोलायचं, नसेल होत तर त्याला समजून सांगितलं पाहिजे की बाबा हे मी पुढच्या वेळेस करेल, आता सध्या काही होणार नाही. त्यामुळं जे काय आमचं असं का जे काय असेल ते प्रामाणिकपणे हो सांगायचं, नाही तर आम्ही कधीच नाही हो सांगत नाही. त्यामुळे अशा प्रकारची त्यांची शिकवण आहे. आणि तळागाळातल्या लोकांची कसं बोलावं काय हे कसं मी आपोआपच ते आत्मसात त्यांच्यापासून त्या ठिकाणी केलेलं आहे.
सर, खूप खूप धन्यवाद ठळक वार्ताशी बोलल्याबद्दल. तर हे होते सहसंपर्क प्रमुख सुभाष. जर आपण पाहिलं तर सुभाष पवार खरं तर अतिशय सविस्तररित्या विधानसभेबद्दलचे जे आढावा आहे तो त्यांनी सांगितला. आम्ही देखील इच्छुक आहोत आणि पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच निवडून येऊन मुरबाड तालुक्याचा जो आहे तो चेहरा मोहरा बदलू असं आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिलं. तुर्तास इतकंच.
कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.